राज्यसभा निवडणूक लढवणार आहात अशी चर्चा आहे.
तुम्ही भाजपमध्ये
नेमके काय राज्य राज्यसभा तुम्ही भाजपकडनं निवडणूक लढवणार आहात अशी जी जोरदार चर्चा सुरू आहे,
भाजपकडे
भाजपकडून राज्यसभा निवडणूक राज्यसभा
भाजपाकडून तुम्ही राज्यसभा निवडणूक लढवणार आहात.
हे पहा, भाजपची कार्यप्रणाली मला अद्यापही माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन.
चव्हाण साहेब, काँग्रेस
या आज
काँग्रेस सोडण्याचं कारण काय? काँग्रेस सोडण्याचं नेमकं कारण काय?
देखिए, प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे, प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही.
काँग्रेस सोडण्याचं कारण काय?
मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगायतपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटलं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा अ, दिलेला आहे. याच्या पलीकडे मी मी
पक्ष श्रेष्ठींना पक्ष श्रेष्ठींना कल्पना दिली का? पक्ष सोडण्याआधी पक्ष पक्ष सोडण्याआधी
चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलं त्या
एक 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 एक
पक्ष सोडण्याआधी तुम्ही राहुल गांधींशी काही संवाद साधलात का?
पक्षावर तुम्ही नाराज का? चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला मुख्यमंत्रीपदी बसवलं, Chavan Saheb,
See, one one at time, one one at time.
पक्ष
Chavan Saheb,
ती बोल.
सोडण्याआधी
चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदावर बसवलं त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहेत?
एक एक थांब थांब थांब, एक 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 बात करतो
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं, संधी दिलेली आहे, त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहेत?
मी तुम्हाला. मला कुठली मी मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी सब स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळा पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका आहे.
राहुल गांधींशी काही बोलणं झालं का? पक्ष सोडण्याआधी राहुल गांधींशी काही बोलणं झालं का?
एक आप ऐसे बात करोगे, आप ऐसे देखिए, मैंने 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 आज मैंने आज कांग्रेस पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर, मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूं एज ए एम एल ए. वो सदस्यत्व का एम एल ए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास स्पीकर के पास मिलके सौंप दिया है. उसके बाद में मैंने आज कांग्रेस वर्किंग कमेटी, कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और आ, सी हमारे जो लेजिस्लेचर पार्टी है उसका भी इस्तीफ़ा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया है. इसलिए मैंने आज पूरी तरीके से कांग्रेस पार्टी से मेरा जो भी इन्वॉल्वमेंट था वो कोई मजबूरी की कोई मैं।
क्यों मजबूर होना पड़ा सर?